नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता पाऊस थोडा थांबलाय. आता आपल्याकडे गणपती बाप्पा येणार आहे की नाही? मग काय, शाळेला सुट्टी, मज्जाच मज्जा. आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज माझ्या गोष्टीचं नाव आहे मोराच्या पिसाऱ्याचे डोळे. बरं का मुलांना, आपलं आता श्रावण महिन्यामध्ये पाऊस थांबला आहे, पण सगळीकडे हिरवंगार झालेलं आहे आणि हिरवंगार झालेलं आहे आणि सगळे पक्षी असे मस्त हिरव्या हिरव्या गवतावर, हिरव्या हिरव्या धान्यावर ताव मारतात. एक नदी असते बरं का, आणि त्या नदी किनारी की नाही एक शेत असतं आणि आजूबाजूला खूप झाडं असतात बरं का. आणि तिथे अनेक प्रकारचे पक्षी येतात त्या धान्य धान्य खायला किंवा त्या झाडावर बसायला. मग कोकिळा येते, पोपट येतो, कबूतर येतो, चिमणी येते, गिधाड येतं, करकोचा, हे सगळे सगळे पक्षी तिथे येतात बरं का. आणि मग की नाही दुपारच्या वेळेला ते जेवण करतात, दाणे टिपतात आणि दुपारच्या वेळेला विश्रांती घ्यायला झाडावर पंख पसरून असे मस्त गप्पा मारत बसतात बरं का. तितक्यात एक करकोचा येतो आणि मग ते गप्पा मारताना म्हणतात, या नदीमाईमुळे आपल्याला सगळं हिरवंगार आहे आणि आपल्याला छान धान्य मिळतं, त्यामुळे आपण इथे किती सुखात आहे की नाही, असं एकमेकांबरोबर गप्पा मारतात. आणि मग काय होतं, तिकडून एक करकोचा येतो बरं का. त्या करकोच्याची चोच अशी लांब असती, तर ती की नाही एका झाडीमध्ये तो काहीतरी करकोचा टिपत असतो, तर त्या झाडीच्या वेलीमध्ये त्याची चोच अडकते आणि ती अशी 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 करून तो कशी तरी सोडवतो ती चोच बरं का. आणि मग येतो तर म्हणतो, अहो पक्ष्यांनो, सगळ्या पक्ष्यांना म्हणतो, अगं कोकिळे, सगळं छान आहे गं तुमचं, सगळं खायला प्यायला मिळतं, पण माझी की नाही ही चोच आहे ना देवाने मला दिलेली, ही फार वाईट आहे, ही सारखी कुठेतरी अडकते बरं का. मग कोकिळा म्हणती, हो ना, माझा पण रंग किती काळा आहे, मी गाते किती सुंदर, पण माझा रंग काळा आहे की नाही, त्यामुळे मला तर ना घरटं नाही बांधावंसं वाटत आणि मग माझी अंडी की नाही मला कावळ्याच्या घरात घालायला लागतात, मला ते अजिबात आवडत नाही. तशी चिमणी म्हणती, हो ना, मला पण किती छोटं केलं आहे देवानी, जरा मोठं करायला पाहिजे होतं नाही का. मग कावळा पण म्हणतो, हो माझा पण रंग काळाच आहे, मला पण जरा पांढरंच पाहिजे होता नाही का जरा रंग, आणि आवाज पण कोकिळेसारखा पाहिजे होता. मग असे सगळेजण कुरबुर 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 करतात बरं का. आणि पोपट म्हणतो, माझा तर किती देखणा रंग आहे, माझी तर किती सुंदर आहे म्हणजे चोच बीच, माझा आवाज पण छान, पण ना माझी चोच देवाने अशी टोकदार केली की नाही, तीच मला आवडत नाही. मग सगळे असे देवाने दिलेल्या सगळ्याला नावं ठेवतात बरं का. आणि मग तिथून वनदेवता अशी ऐकत असती. वनदेवतेला खूप वाईट वाटतं की काय हे, आपल्याला देवाने इतकं सुंदर दिलेलं आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे पद्धतीप्रमाणे सगळं दिलं आहे देवाने, तरी हे एकमेक नावं ठेवतात काय देवाला? आणि जे देवाने दिलं आहे त्या समाधान मानायला पाहिजे. तिला खूप वाईट वाटतं. तितक्यात तिकडून मोर येतो बरं का, असा उडत उडत छान आणि बसतो. मग पक्षी म्हणतात, काय मोर राजा, आम्हाला तर आमचं म्हणजे काय काय आम्हाला वाईट वाटतं ते सांगितलं आहे, पण तुला नाही का वाईट वाटत? तू तर इतका सुंदर दिसतोय, छान छान तुझा हिरवा रंग, पण तुझे पाय किती छोटे छोटे आहेत आणि काळे. तर तो म्हणतो का, मोर म्हणतो, नाही नाही, छोटे पाय असले तरी मी त्या छोट्या पायांवर सुंदर नाचतो आणि मी किती छान म्हणजे नाचतो आणि पावसाळ्यामध्ये तर मला खूप नाचायला आवडतं. देवाने किती सुंदर निसर्ग निर्माण केलेला आहे आणि किती सुंदर प्रत्येकाला शरीर दिलेलं आहे. मला पण माझे पाय राहू देत, मला आवडतात देवाने दिलेले. तर त्या त्या दोन पायावर मी माझं शरीर पेलू शकतो की नाही? आणि त्या पायांवरच मी थुई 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 नाचतो आणि सगळेजण मला आनंदाने बघतात. पण देवाने ना मला दोन डोळ्याच्या ऐवजी मला भरपूर डोळे द्यायला पाहिजे होते, कारण निसर्ग तर इतका सुंदर आहे की तो दोन डोळ्यांनी बघून पोटच भरत नाही. भरपूर डोळे असते तर आपल्याला किती आपण बघितला असता निसर्ग आणि किती मज्जा आली असती. मग वनदेवतेला खूप आनंद होतो. वनदेवता म्हणती, खरंचच मोर म्हणतो ते बरोबर आहे की इतका सुंदर निसर्ग आहे, पण देवाने दिलेल्या अंगाला त्यांनी नावं ठेवली नाही. तो म्हटला, देवाने माझ्यावर खूप आभार केलेले आहेत, खूप आभार देवाचे मानतो मी. देवाने मला इतकं सुंदर अंग दिले, छोटे पाय दिलेत, पण त्याच्यावर मी पेलून नाच करू शकतो. पण त्याचं बरोबर आहे की पावसाळ्यामध्ये त्याच्या डोळ्यावर पाणी पडतं आणि त्याला नाचताना ते डोळ्यावर पाणी जातं, ते बघण्यासाठी त्याला अजून डोळे हवेत. म्हणून वनदेवता तथास्तु म्हणती आणि मग छानपैकी निळे जांभळे असे मोरपंखी रंग लावलेले असे डोळे त्याच्या पिसांवर देते. आणि मग नाचताना आपल्याला कसे डोळे दिसतात, तर मोर नाचतो की नाही असा छान, त्यावेळेला त्याच्यावर प्रत्येक पिसावर एक एक डोळा असतो, तो वनदेवतेने दिलेला असतो बरं का मुलांनो. म्हणून देवाला कधी नावं ठेवायची नाही. देवाने ठेवले अनंते तैसेची राहावे, म्हणजे देवाला खूप आनंद होतो. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, म्हणजे सगळ्यांना ऐकायला मिळेल गोष्ट.